नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत एकदा सरकारी हॉस्पिटलमध्ये आलो आहे. इथे एक क्वार्टरमध्ये साप निघाला आहे, बघूया कुठला साप आहे तर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
शिवनाथ.
माझं नाव टाक, धीरज धीरज शिवनाथ ससे.
म्हणजे ते काय करायचं?
व्हिडिओ.
यूट्यूबला टाकतोय.
युट्यूब.
ले.
आज आपण ससे सरांच्या इथं आलो आहे, सरकारी हॉस्पिटल क्वार्टरमध्ये. इथे एक साप निघाला यांच्या क्वार्टरमध्ये, बघूया कुठला साप आहे तर.
युट्यूब आहे ना, युट्यूबर आहे तो, अटक केलाय.
कुठे अटकेले का? बापरे, नागाचं पिल्लू आहे.
अरे तू आहे का? अबे.
नाका बिल्लू बोलते.
तर मित्रांनो, बघू शकता इथे जाळ्यामध्ये एक कोबरा विषारी साप,
बंडी कैसे काम करने के लिए तू?
और बस दूर भाग रहे जरा. व्हिडिओ चालू उसका.
नहीं, वो खुद ही वो आया सर्व मित्र ना.
अच्छा.
एक हा विषारी साप आहे आणि जाळ्यामध्ये अडकलेला आहे, बघू शकता. तर बघूया कशा प्रकारे याला काढता येईल तर. जखम वगैरे झालेली नाही आहे. ब्लॅक कलरमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा विषारी साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते जे नर्व सिस्टमवर अटॅक करते. सापाला बघूयात कशा प्रकारे आपल्याला काढता येईल तर, रेस्क्यू करता येईल, बघूयात.
गुड्ड्या जरा दूर आहे ना. ससे.
तर हे आहेत दिलीप भाऊ, धीरज भाऊ ससे, यांनीच आपल्याला कॉल केला होता.
धीरज धीरज.
बघूया आता सापाला आपल्याला कशा प्रकारे रेस्क्यू करता येईल तर. बघू शकता कशा प्रकारे फसलेला आहे तर. कोणाचं लक्ष गेलं आधी?
भावाचा. हा
भावाचं गेलं
आणि तुला चॅनल मला देऊन दे कोणता कोणता.
तर. <laughs> चालेल. एखादी काडी द्या ना मला आणि याला कट करायला काय द्या.
बंटी लिंक पाठवशील यूट्यूब पर.
हो हो,
एक मिनिट, ते कट नको करू, ते लहान विचार.
चुपचाप सब बड़े चुपचाप से उसको एक वीडियो बना दो उसका बेचारे का.
कट करायला काय असेल ना आपल्याकडं?
अरे नाही ना, कट नको करू ना, ते निघते ना तसं काढ ना.
नाही निघत तसा, ते फसलेला आहे, ते निघता नाही तिच्यातून.
अरे आम्ही काढलेलं आहे तसं दोन तीन वेळा.
अरे आम्ही काढलेलं आहे ना बा. हे चौथा पाचवा साप आहे हे.
ना ते अंडे खायला येतात ना ते.
हो, धामणा होत्या पहिले.
धामण गिमन हा.
सगळा मोबाईल
तुला घेऊ का सोबत व्हिडिओ मध्ये?
काढू का व्हिडिओ मी?
टिकून जा तू बाहेरून.
हा आणतो ना. काय? हो आणतो आणतो.
मित्र, हे देऊ का?
बघू शकता मित्रांनो, चिडल्यानंतर स्टँड देतोय आणि वॉर्निंग देतोय की माझ्यापासून लांब राहा. ठीक तर नाही आणली आज मी, त्याला काठीनीच आपल्याला रेस्क्यू करावं लागेल. ते तोडायला द्या जरा काही, त्याशिवाय नाही निघणार तो.
एक मिनिट. तुझे आले ते भेटायला.
एकदम ओरिजिनल है रे भाई.
विषारी साप नाग, जो असा फणा काढतो तो एकच साप आहे नाग.
ते मान धरल्या गेली की निघून जातो तो.
तसं नसते निघत. हेड कॅच करणं सोपं थोडं राहते सापाला. मी अजून सापाच तोंड नाही पकडलं कधीच.
नाही का?
नाही.
ते मागून मागून लोट नाही मग त्याला.
नाही, येतो. ते तोडायला काय आहे का आपल्याकडं? दोन जा हे पाडा लागतील ते. एक तर कातीवरती होता तो.
अरे दुसऱ्या सापाला रस्ता करू दिला का तू?
अरे तोडू नको ना रे ते.
हा, तोडू द्या ना एक. ते काय व्हायला लागलं त्याला?
नाही ना, ते वापस येईन तर.
कोणता?
दुसरं.
दुसरे येतात, लय मोठे येतात. हे तिसरा चौथा आहे ना.
इथं काय एक नाही आहे.
विषारी घातले ते. ब्लॅक होता, ब्लॅक कोबरा.
याच्या.
हे निघते का तिकून?
हो.
हो, ब्लॅक कोबरा होता, ब्लॅक कोबरा जे काढलं पहिले.
तुम्ही इकून शूट घ्या भाऊ, बराबर घ्या फक्त.
कुठून, इकडून का?
त्याचं तोंड निघून पडत येते. हा, हो, आरामात घे मित्र, बघतो तू.
अरे ती क्या नहीं भरनी नहीं है.
परत कोणत्या नाही इकडे.
ठीक नाही, खाली ते असं फेक.
इधर फेंक, इधर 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 फेंक, इधर फेंक, इधर इधर. इसके पीछे डालना.
हे बांधलेले का?
नहीं नहीं दुकान.
ऐन वेळेवर ऍक्सिडेंट झाला म्हणजे वाटतं.
नकली लाके देना उसको छोटी सी काळी देऊ का?
सर सर, हे काढून दे.
हे घे.
सर.
हे घे, हीच का?
हे काढून घेतो सर, मी इकडून आहे ना.
याला काढू इकडे घेता का?
हे घे.
हा.
हे देऊ का?
दादा, हे तोडावं लागेल आपल्याला. तसं नाही निघणार ते.
अरे ते निघते ना, ते वळले त्याला.
तसं जास्त नसतं वरता येत. भरणे बघा एखादी जाळीची घरात.
अरे भरणी नाही ना, ते ना कॅन.
त्याने कशाला टाकायला होता?
पहिले त्याच्यात सोडलं ना.
एखादा किराणा दुकानहून घेऊन या.
ते मोठं तोंड काय?
यहाँ पे है ना, अपने यहाँ पे भरनी वो कपास की बात रखी हुई अंदर.
अरे हा जमलं ते.
जमलं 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 रे, जमलं रे. जमलं जमलं आता.
जवळून घेतो वाटलं तर.
जळून घ्या आता, काही नाही करत. नाही, निघून आलं.
अडकलं फक्त.
निघालं आरामानं.
हळू हळू रे बंटी.
तर मित्रांनो, बघू शकता, काही इजा तर नाही झाली आहे त्याला. फसलेला होता तो, त्याला बाहेर नव्हतं निघतायत आणि कातीवरती होता. विषारी साप नाग.
अरे बाबा, जल्दी निकाल लो.
पॉयझन असते याच्यामध्ये पलीकडे येतो.
बाहेर येऊ का मी?
हो, ये बाहेर. विषारी साप नाग, जो एकच साप आहे असा की फणा काढतो आणि असा साप चावल्यावर सरळ सरकारी दवाखान्यात जायचं. जर पैसेवाले असले तरच प्रायव्हेटमध्ये जाऊ शकता. बघू शकता कशा प्रकारे जाळ्यामध्ये अडकलेला होता. त्याला आपण सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो आणि नैसर्गिक आदिवासात रिलीज करून देऊयात. इंडियनमध्ये, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, जो चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टमवर अटॅक करतो. हृदय बंद करण्याचं काम याचं पॉयझन करत असते मित्रांनो.
हा, स्लिपर नाही.
ठीक आहे, पॅक करून घेऊया, जास्त परेशान न करता.
इकडून
झाकण पक्का आहे ना?
हो.
इधर से, इधर से, इधर से आना, बहुत दूर है वो.
आ आ आ जाओ.
हो जाओ,
इधर दाखवून द्या एकदा. आ जाओ, देखो, आ जाओ.
दाखवून द्या म्हणे एकदा. अरे काय हिरो पिक्चर का, दाखवून द्या म्हणे एकदा.
देखने आ रहे हो.
मजाक की बात है क्या देखने की बात? ये उठा है.
बरोबर है.
जा रहा
हाँ.
बस, जाऊ द्या, बंद करून.
उसकी जान को खतरा है ना उससे, वो सामने वाले की.
पॅक करून.
<laughs> जाना के अंदर.
जाना उधर अंदर रखो अभी.
जाना तैयार नहीं तो.
उठा बा, तू हट जा.
नहीं, उसके क्या भरोसे पे रखा तुझे.
एक वही पड़ोसी.
झाकण तिथंच आहे रे बा त्याचं. वापस येते तो.
गेला गेला.
नाही.
नाही नाही नाही, काय
नाही, सेफ्टी बाकी खालून जा.
इथून बाकी आहे रे सेफ्टी.
हे सेफ्टी बाकी पाहून घे एकदा.
कोण तुझ्या हातावर ओढायचं.
हां हां हां.
ठीक आहे, सुरक्षित प्रकारे आपण सापाला रेस्क्यू केले. नशीब त्यांनी साप बघितला आणि आपल्याला सांगितलं कॉल करून आणि एका सापाला जीवदान दिलं.
झाकण पाहून घे.
झाकण पाहून गेले बाबा, बरोबर
भरणी.
कोणी बघितला साप? तर मित्रांनो, धीरज भाऊनी साप बघितला होता. हेच आहे तर धीरज ससे. <laughs> धन्यवाद त्यांचं, त्यांनी सापाला मारलं नाही आणि आपल्याला कॉल करून सूचना दिली की आमच्या इथे एक साप निघाला आहे. तर त्यांनी आपल्याला सांगितलं नव्हतं जाळ्यात अडकलेलं आहे म्हणून. इथं आल्यानंतर आपल्या लक्षात आलं. ठीक आहे, thank you.
Okay.